जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
आहोत आणि मुंबईमध्ये या ठिकाणी जर आपण बघितलं तर अशा प्रकारे शस्त्रधारी पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी पोलिसांचा प्रचंड फौजफाटा आझाद मैदान परिसरामध्ये या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. मराठा बांधव देखील मोठ्या संख्येने मुंबईमध्ये या ठिकाणी आलेले आहेत आणि मुंबईच्या रस्त्या रस्त्यांवरती मराठा बांधव आहेत आणि या ठिकाणी अशा प्रकारचं या ठिकाणी सैन्य दल देखील या ठिकाणी जर आपण बघितलं तर हे सगळं शस्त्रधारी सैन्य दल या मुंबईच्या रस्त्या रस्त्यांवरती आता आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सुरक्षेची अत्यंत कडेकोट अशी या ठिकाणी काळजी घेतली जात आहे मुंबई पोलिसांकडून आणि मुंबई पोलिसांकडून चोख अशा प्रकारचा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारचे हे सगळे शस्त्रधारी सैनिक असतील, पोलीस असतील, या ठिकाणी सगळ्या समाजाच्या संरक्षणासाठीच या ठिकाणी हे उभे करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी समाज बांधवांना जरांगे पाटलांनी शांतता राखण्याचं आवाहन केलेलं आहे. त्यामुळं शांतता राखणं हे सुद्धा आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने शांततेच्या मार्गानेच आपल्याला हे आंदोलन करायचं आहे, असा संदेश मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेला आहे. या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वतीनं या ठिकाणी आंतरवली सराटीचे सरपंच, त्याचप्रमाणे गंगाधर नाना काळकुटे पाटील दोघंही शांततेचं आव्हान सातत्याने या ठिकाणी करत आहेत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी सगळ्यांना शांततेचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि मुंबई शांतच आहे. फक्त आता मराठ्यांची संख्या थोडी जास्त असल्यामुळे.
आजी, कुठून आलात?
आम्ही भोकरदन तालुका, जालना जिल्हा.
ओके.
तिथं राजूर गणपती जवळ गाव आहे आमचा जानेफळ, मिसाळ जानेफळ.
ओके. जरांगे पाटलांचा पाठिंबा देण्यासाठी आलाय. नेमकं काय माहिती आहे का तुम्हाला, आंदोलन कशाचं आहे?
हा, आरक्षणाचं आंदोलन आहे हे. पहिल्यापासून आम्हाला माहिती आहे. आम्ही 2 वर्षापासून जरांगे पाटला संघ आंदोलन करू राहिलो. 5 दिवस आम्ही उपोषण केलं चिंचोली पाटीवर, 7 महिलांना 5 दिवस उपोषण करून आमच्या तईपासून आंदोलन चालू झालं. पहिल्या बिन्याला आंदोलनला आम्ही इथं आलो. वाशीला आम्ही 2-4 दिवस मुक्कामी होतो, वाशीला राहिलो. पहिल्या बारीना सरी खायची प्यायची सरकारनं व्यवस्था करेल होती. इथून तिथून गावाना पंक्ती होत्या. आता इथून काल 4 दिवस झाले आलो, इथं काही खाया प्यायची सोय नाही. सरकारनं कोणतीच सोय करेल नाही.
म्हणजे मागं जेव्हा आंदोलन झालं तेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते आणि तेव्हा तुमच्यासाठी सर्व जेवणा खावण्याची व्यवस्था झाली होती.
झाली होती. रस्त्याना बी व्यवस्था होती जेवणा खावणाची आणि इथं आल्यावर बी व्यवस्था होती. आम्ही जे घरून स्वयंपाक पाण्यासाठी साहित्य आणलं होतं तर आम्ही स्वयंपाक पाणी करायचं कामच पडलं नाही.
तेव्हा आमची सरी व्यवस्था होती, बाथरूमची होती, आंघोळीची होती, वाशीला होतो आम्ही तर. आणि आता आमची कोणतीच व्यवस्था नाही, आम्हाला प्यायला पाणी सुद्धा नाही.
राहत नाही आणि कदाचित आम्ही मुंबई स्वच्छ करतोय अशा प्रकारचे काही त्यांना पुरावे या ठिकाणी ठेवायचे असतील आणि म्हणून ते आणि महाराष्ट्रातल्या जनतेला प्रत्येक घटना या ठिकाणी मुंबईमध्ये नेमकं काय चालू आहे अप टू डेट ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. बांधवांनो, इथून जवळच असलेल्या आझाद मैदानावरती, म्हणजे माझ्या समोर जे दिसतंय ते आझाद मैदान आहे आणि आझाद मैदानामध्ये या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर अशा पद्धतीने या ठिकाणी मनोजदादांची प्रकृती आता खालावू शकते. आजच मनोजदादांनी सांगितलंय की मला जो चौथ्या दिवशी त्रास होतो तो आज मला दुसऱ्या दिवशी त्रास व्हायला लागलाय, आतून तोंडाला पाणी यायला लागलेलं आहे, पाणी सुटलेलं आहे आणि याच्यावरून त्यांच्या शरीराची किती दाह होत असेल, त्यांना किती त्रास होत असेल याचा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि म्हणून सगळ्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी हे सगळं सैन्य दल आपलं अगदी शस्त्रांसह या ठिकाणी सज्ज आहेत. कुठल्याही प्रकारची काही अडचण होऊ नये, कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी काही घडू नये याची काळजी या ठिकाणी पोलीस बांधव, सैनिक बांधवांकडून या ठिकाणी घेतली जात आहे. आणि पोलीस बांधवांकडून या ठिकाणी नागरिकांसोबत सुद्धा खूप चांगली समन्वयाची या ठिकाणी भूमिका घेतली जाते. CRF चे हे सगळे जवान आहेत आणि या ठिकाणी आपल्या देशसेवेसाठी हे ओळखले जातात. या ठिकाणी अत्यंत या ठिकाणी सगळे सेवेसाठी उपस्थित आहेत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर हे सगळेजण या ठिकाणी सेवेसाठी सज्ज आहेत. आणि इकडे जर बघितलं तर दुसरीकडे समंदर से समंदर आ रहा है, मिलने आ रहा है. आणि खरंच समुद्राच्या भेटीला समुद्र इथं आलाय. ही मराठ्यांची गर्दी आपण बघतोय. या ठिकाणी जर आपण बघितलं तर गंगाधर नाना काळकुटे पाटील आहेत आणि ते सगळ्या या ठिकाणी सगळ्या लोकांना सांगतायत की तुम्ही शांतता राखा. आम्ही देखील या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला हेच आवाहन करत आहोत की या परिसरात आपण सगळ्यांनी शांतता राखावी. मुंबईमधला हा अत्यंत महत्वाचा गजबजलेला असा हा परिसर या ठिकाणी समजला जातो आणि या गजबजलेल्या परिसरामध्ये या ठिकाणी नागरिक इकडे तिकडे या ठिकाणी फिरत आहेत, येत आहेत. आता संख्याच एवढी झाली आहे मराठा समाजाची या ठिकाणी, या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मराठा समाज आहे. ज्या पद्धतीने आंतरवली सराटी सुद्धा तर या ठिकाणी आपण बघतोय की मुंबईमधली ही लाईव्ह दृश्य आहेत. या ठिकाणी हे मोठ्या प्रमाणात हे बांधव आंदोलनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहे. जय शिवराय, जय शिवराय. चला चला, बाजूला बाजूला. या ठिकाणी आपण बघतोय, की मोठ्या प्रमाणात हे RCF चे मुंबई पोलीस दंगल नियंत्रण पथक या ठिकाणी आहे. आणि बांधवांनो, आताच या ठिकाणी काही बांधव आपल्या चॅनलच्या निमित्ताने अफवा पसरवत आहे. प्रकारची एक अफवा सुद्धा या मुंबईमध्ये पसरवण्यात आलेली आहे. म्हणजे कशा पद्धतीने आपल्या चॅनल सुद्धा गळचेपी करण्याचं काम या ठिकाणी हे बांधव, या ठिकाणी काही लोक जे आहेत, नतद्रष्ट लोक आहेत, ते करतायत. तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करावं आपण सगळ्यांनी आणि त्यांनाही जशास तसं उत्तर देण्याचं काम या ठिकाणी आपण सगळ्यांनी करावं, अशा प्रकारची मी विनंती आपल्याला करतो. तर या ठिकाणी आपण बघतोय प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आणि या ठिकाणी हे सगळे समाज बांधव या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी मुंबईच्या तर या ठिकाणी बांधव जे आहेत ते आक्रमक आहेत आणि जय शिवराय.
सदावर्ते, सदावर्ते, तुझ्या छातीवर पाय देऊन आम्ही मुंबईत आले. ए सदावर्ते, तुझं घर कुठं आहे मला दाखव. तू तुझ्या घरावर सदावर्ते.
बाहेर या सदावर्ते.
एक मराठा, मराठा, छत्रपती शिवाजी मराठा.
तर या ठिकाणी पोलिसांकडून या ठिकाणी सूचना दिल्या जात आहेत, तसेच आवाहन केलं जात आहे शांततेचं. यस, अरे जय शिवराय. तर या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून आपण बघतोय आणि आता आपण मित्रांनो जाणार आहोत आझाद मैदानावरती. आझाद मैदानावर काय चाललंय ते देखील तुम्हाला दाखवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहे. या ठिकाणी प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत या ठिकाणी आम्ही पोहोचवण्याचं काम करतोय. इतक्या मोठ्या प्रमाणात जरी नागरिक असले तरी कुठल्याही प्रकारचा पोलिसांना मात्र त्रास होत नाही. आपण बघू शकतो, या ठिकाणी दुपारची वेळ आहे, अगदी शांतपणे पोलिसांना कुठल्याही प्रकारचा नागरिक त्रास देत नाहीत. अगदी पोलीस या ठिकाणी बसून विश्रांती घेऊ शकतात, आराम करू शकतात, इतकी चांगली परिस्थिती या ठिकाणी आहे. दादांनी शांततेचं आवाहन केलेलं आहे. नागरिक देखील शांतपणे जिथे जागा मिळेल तिथे बसलेले आहेत. पण आता मुंबईचा प्रॉब्लेम असा झालाय की मुंबईमध्ये जागाच कमी पडायला लागली. मराठ्यांची उपस्थिती जेवढी मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे मुंबईमध्ये जागा थोडीशी कमी पडते. त्यामुळे थोडंसं मराठाही आता दिसत आहेत तिथे आणि नाहीतरी मुंबईमध्ये माणसंच असतात दररोज. परंतु एवढंच आहे की आज मुंबईमधल्या माणसांच्या ऐवजी मराठ्यांची गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा सगळा फौजफाटा आणि मराठी सुद्धा मोठ्या प्रमाणात या मुंबईमध्ये आहेत. तर प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा, सपोर्ट करा, जास्तीत जास्त पुढे पाठवायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.